आत्मा नमस्ते सर्वांना.
आत्मा नमस्ते.
नमस्ते.
अच्छा, तर मागच्या आठवड्यापासून आपण ब्रह्मांडीय ऊर्जा रेकी सोबत जोडलेलो आहोत आणि आपण सेकंड डिग्री मध्ये आहोत. तर छोटे मोठे अनुभव आपण घेतले आहेत, हो ना? आपण सुरुवात केली आहे काहीतरी स्वतःमध्ये बदल करण्यासाठी. तर काय वाटते तुम्हाला, कोण सांगेल पहिला अनुभव? हँड राईज. पहिला कोणाला सांगायचंय? बोला राधिका.
हा, आत्मा नमस्ते. हा, काल अ, म्हणजे मला ऍक्च्युली झोपेचा खूप प्रॉब्लेम आहे. अ, म्हणजे नॉर्मली पण मला झोप लागता लागता खूप वेळ लागतो. पण अ, काल मी माझ्या स्वतःसाठी रेकी दिली. अ, रेकीची सगळी प्रोसिजर पूर्ण केली आणि मी सांगितलं की मला झोप लागू दे रात्री, रात्रभर चांगली, कारण पहाटे मेडिटेशन असतं आणि मला उठायला होत नाही. तर म्हटलं मला झोप लागू दे चांगली आणि पहाटे जाग येऊ दे मला, आणि मी झोपी गेले. आणि अ, इथे साडेबारा एकच्या दरम्यान लाईट गेली. मोठं ब्लास्ट झाला होता बाहेर, म्हणजे आमच्या पूर्ण एरियाचीच लाईट गेली. लाईट गेली ती आलीच नाही. आणि नेहमी माझं असं असतं की लाईट गेली, ज्या क्षणी लाईट जाते त्या क्षणी मला जाग येत असते. आणि अ, आता काल असं झालं, काल रात्री मी ते रेकी देऊन झोपले होते. तर अ, माझं असं झोपमोड झाली नाही. आता एसी चालू होता त्यामुळे थंड तर वातावरण होतं, त्यामुळे मला लगेच काही जाग आली नाही. जेव्हा गरम व्हायला लागलं तेव्हा थोडीशी जाग आली. पण मग मी उठून फक्त जस्ट खिडक्या वगैरे ओपन केल्या आणि मी परत झोपी गेले. आणि झोपी गेले ती मी सकाळपर्यंत झोपले. म्हणजे हा माझ्यासाठी खूप अ, चांगला अनुभव आहे, कारण झोप नसेल तर अ, खूप त्रास होतो, दुसरा दिवस वेस्ट जातो. तर छान आहे.
आणि लाईट नसताना झोप लागणे म्हणजे मोठे मिरॅकल.
हा हा, लाईट नसताना असं घामाच्या धारा ग- हे असतात आणि झोप लागणं म्हणजे खूप माझ्यासाठी तर खूपच आश्चर्याची, कारण नेहमी इतक्या कम्फर्ट झोन मध्ये मी झोपते झोपते तर मला झोप लागत नाही आणि काल एवढं प्रॉब्लेम असताना मला झोप लागली.
<laughs>
Thank you reiki. <laughs>
खूप छान, बहुत बढिया, खूप छान, खूप छान. मंजुषा, मंजुषा ताई.
आत्मनमस्ते सर्वांना. अं, कालचा अनुभव सांगते मी. काल मला असं खूप वेदना होत होत्या, म्हणजे सगळा पाठीचा कणा आणि अं, गुडघे, मांड्या असं सगळं सगळं दुखत, खूप वेदना अशा गच्च भरल्या होत्या आणि काही सुचत नव्हतं आता काय करावं. आणि अं, रेकीचं असं म्हणजे मनात नाही येत अजून की आपल्याला अजून असं नीट अं, जमेल का नाही अशी शंका होती मनात, पण म्हटलं बघूयात तरी प्रयत्न करून. मग एक मेडिटेशन लावलं आणि त्याप्रमाणे मी असं करत होते, स्वतःलाच रेकी घेतली आणि अ, इतकं आश्चर्य ना की अगदी पाच मिनिटात माझ्या सगळ्या वेदना गायब झाल्या आणि मला खूप शांत झोप लागली. तर हा अनुभव असा मला खूप चांगला वाटला.
Thank you reiki, thank you madam.
मंजुषाताई दररोज रेकीचा वेगळा अनुभव घेतात आणि रोज सांगताना नवा अनुभव सांगतात. आलं का तुमच्या लक्षात सगळ्यांच्या? आहे ना? आपण जर आता विचारलं ना परवाचा अनुभव सांगा तर परवाचा वेगळा असेल, त्या अगोदरचा सांगितला तर त्या अगोदरचा वेगळा असेल. अजून एक मंजुषाताई. <laughs>
<chuckles> अ, दुसरा एक अनुभव कसा ना की अ, म्हणजे माझ्या मिस्टरांचा कसं ना असं चिडचिडा स्वभाव आहे. मग कशावरून पण चिडतात. तर मग एकदा असंच झालं की असे खूप चिडले ते आणि मग चिडले की मला भीती वाटायला लागते खूप की आता काय होईल. आता रेकीचं मी काही त्यांनाही बोलले नाहीये. मग असं वाटायचं की माझा फोन घेतील का काय काढून आणि मग त्यांना सगळं कळेल. तर मागे असे प्रसंग झाले होते. मग मी अ, पिलर्स करायचं ठरवलं आणि पिलर्स केलं. मग रात्री मला अशी झोप पण येईना, इतका ताण यायला लागला. आता काय करू? मग अ, म्हणजे ब्रह्मांडी ऊर्जेलाच प्रार्थना केली की तूच आता माझं रक्षण कर आणि तूच काय ते कर. आणि मग मी पिलर्स तयार केला त्यांच्यावर आणि झोपले मग. म्हणजे सगळं सोपून दिलं, आता तूच काय ते बघ. आणि खरंच मग ते त्यांनी असं काहीच मला विचारलं नाही, काही नाही. आणि चिडचिड पण केली नाही, ते ते पण शांत झोपले. मग स- सकाळी उठल्यानंतर मला असं खूप अ, म्हणजे हे वाटलं की खरंच देवाने आपल्याला म्हणजे खूप छान हे दिलं, संरक्षण दिलं.
छान.
हा एक अनुभव.
त्यांनी आता तुमचा व्हिडिओ बघायला पाहिजे.
<chuckles>
<laughs>
नंतर दाखवेन मी, माझं पूर्ण झालं ना मेडिटेशन, कोर्स पूर्ण झाल्यानंतर दाखवेन.
हा, नक्कीच. आपण काही वाईट थोडी ना करतोय, आपण जे काही करतोय ते योग्यच आहे, हो ना.
<chuckles> हो.
आपण प्रेमाने, आपण काय केलं तर त्यांना प्रेमाच्या भावना पाठवल्या.
हं.
समजलं काय?
हं.
आपण त्यांना रेकी दिली म्हणजे काय केलं तर त्यांना प्रेमाच्या भावना पाठवल्या की तुम्ही प्रेमळ आहात, तुम्ही शांत आहात, तुम्ही प्रसन्न आहात. आणि त्या पॉझिटिव्ह एनर्जीने ते पण शांत राहिले, प्रसन्न राहिले. ओके, जो उद्रेक होता तो शांत होऊन त्याऐवजी प्रेमाच्या, आपुलकीच्या, मायेच्या भावना आल्या.
हो.
समजलं तुम्हाला? ऊर्जा अशा प्रकारे काम करते. ओके, छान. Thank you मंजुषा ताई, thank you, thank you.
धन्यवाद.
Kalpana Raut, mic सुरू करा.
आत्मा नमस्ते सर्वांना. हम्म, या ब्रह्मांडीय रेकी ऊर्जेमध्ये मॅडम आजचं जो आपण कॅन्डल रेकीचा जो अनुभव किंवा जे ऊर्जा प्राप्त कशी करून आपल्या घरातील व्यक्तींना कशा प्रकारे सुरक्षित ठेवावं, आजारी व्यक्ती असेल किंवा मुलांचा अभ्यास असेल, याच्यासाठी आपण हे प्रयत्न करत असताना की कॅन्डल रेकी देत असताना जो काही अनुभव आला, हातामध्ये जे स्पंदन तयार झालेली होती, एक वेगळीच ऊर्जा जाणवत होती. आणि मी तुम्ही दुसऱ्या ठिकाणी मेणबत्ती ठेवण्यासाठी ज्यावेळेस सुचवलं, तर हॉलमधनं मी बेडरूममध्ये मेणबत्ती घेऊन येत असताना हवेचा झोत आला तरी सुद्धा माझी मेणबत्ती विझली नाही. आणि मला इतकं आश्चर्य वाटलं, अरे मेणबत्ती म्हणजे इतक्या खरं पटकन झोत आला तर लगेच विझते, पण ती बिलकुल विझली नाही. मी शांत एका जागेवर ठेवली ती मेणबत्ती आणि तिथंच त्या ठिकाणी मला हा रेकीचा खूप खूप चांगला अनुभव आला. मॅडम मी खूप खूप तुमचे धन्यवाद मानते. धन्यवाद रेकीचे, धन्यवाद तुमचे.
काय बदल वाटते कल्पनाताई रेकी जॉईन केली करायच्या अगोदर आणि आता स्वतःमध्ये काय बदल?
हां. माझ्यामध्ये जो काही सतत चिंतेचा भाव असायचा, सतत मी टेन्शन घ्यायचे कुठल्याही कामाचं किंवा काही गोष्टी मला पटल्या नाही तर मला स्वतःला त्रागा व्हायचा. पण आता मी काय करते की बाबा हा नाही, हे होणार आहे व्यवस्थित, हे होणार आहे. म्हणजे माझ्यातली सकारात्मकता वाढायला लागलेली आहे, हे माझ्याही लक्षात आलेलं आहे. कारण माझा म्हणजे मी नेहमी स्वतः स्वतःलाच म्हणते मी फार चिंतातूर जंतू आहे म्हणून. <laughs> पण आता मी त्याच्यातनं माझं खूप प्रमाण कमी झालेलं आहे. माझ्या शाळेचं मी मुख्याध्यापकपदी काम करत असताना मला जो काही कामाचा खूप मोठा प्र असं म्हणजे त्रास होत असतो, परंतु आता मी ते एकदम शांततेने सॉल्व्ह करायला झालेली आहे माझी सुरुवात, की बाबा हे सगळं मला जे मिळालं ते रेकीमुळं, की बाबा नाही हे होणार आहे, हे चांगलं होणार आहे, ही पॉझिटिव्हिटी मला आपल्या ह्या रेकीच्या माध्यमातून मिळाली.
खूप छान, बहुत बढिया. Thank you ताई, thank you. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. नक्कीच जे काय आहे ते शांततेने आपण सगळं सॉल्व्ह करू शकतो. त्रागा करण्यापेक्षा मोठ्या प्रेमाने पण हँडल गोष्टी होऊ शकतात. हो ना? खूप छान, thank you. Sudarshana.
आत्मा नमस्ते सर्वांना. अं, मी रेकीमध्ये आल्यापासून आहे ना माझ्यामध्ये खूप बदल झालेला आहे. अं, बदल हा की मी आधी खूप चिंता करायची आणि कोणी काही बोललं ना की तेच डोक्यामध्ये चार दिवस दहा दिवस, आणि अं, त्याच्यामुळे मलाच मी स्वतःला त्रास करून घ्यायची. आणि कधी कधी असं व्हायचं आपलं काही चूक नाही आणि का आपल्या बरोबर लोक जेलस होतात, ते खूप मला त्रास होत होता. तिथे म्हणजे जेलसनी फक्त वागायचं, मी तर सगळ्यांशी नॉर्मल वागते, मग जेलस का असं? तर आपण तर दुसऱ्याला असं नाही बदलवू शकत, त्याचं मी जास्त टेन्शन घेत होते. पण क्लास जॉईन केल्यापासून ना मॅडम खरंच सांगते खूप बदल झाला. म्हणजे जेलस वागू, प्रेमाने वागू, पण कसंही वागू, पण मी तर एकदम खुश आहे. म्हणजे असं टेन्शन वाटत नाही, अरे काय जेलस नाही, नाही नॉर्मल गोष्ट आहे असं झालंय आता सध्या. जेलसच आहे, बाकी काय जास्त काय आपल्यावर करत नाही. म्हणजे खूप ते, ते फरक पडलाय मला, काही नॉर्मल वाटतंय मला आता ती गोष्ट, ते जाणवतंय. आणि घरातले लोक समजा मिस्टर असं चिडून बोलले, थोडं त्यांचं चिडून स्वभाव आहे पण प्रेमळ आहेत. <chuckles> पण त्याचं पण पहिलं आता काहीच वाटत नाही की बाबा ते नॉर्मल आहे त्यांचं चिडणं, पण त्याच्या मागे पण पॉझिटिव्हिटी आहे असं वाटायला लागलंय. आणि अ, मुलाचं टेन्शन घेत होते बारावीचं, ते पण आता ते म्हणजे काहीच अ, काहीच गर म्हणजे वाटत नाही की बाबा आपण काहीच चिंता करायची गरज नाही. आणि त्याला मी पॉवर बॉल देते, त्याच्यामुळे त्याला पण फरक जाणवतोय स्वतः. तो स्वतः बोलतोय मम्मी करत जा तू हे, काय करतेस ते, अजून त्याला माहिती नाहीये. हा, त्याच्यामुळे त्यालाही पॉझिटिव्ह वाटत आहे. आणि अ, दुसरी गोष्ट तुम्ही सांगितलं होतं ना की रुग्णांना रेकी द्यायची समोर बसून, मग त्याप्रमाणे मी आईला दिलं होतं. आईला बाजूला दुसरीकडे बसवलं होतं आणि समोर इमॅजिन करून अ, तिला रेकी दिली होती, कारण की तिचं कंबर दुखत होती. आणि अ, त्याच्यामुळे नंतर रेकी वगैरे झाल्यानंतर मग तिनेच मला स्वतःहून सांगितलं, अगं सुद्धा खरंच फरक पडलाय, जे करतेस तू म्हणजे छान करतेस, जे काय आहे ते तुझं चांगलं आहे असं. आणि ती बोलली मला की माझं बरंच दुखत होतं अ, आणि मेडिसिन तिने घेतलं नव्हतं त्यावेळेस, काहीच घेतलं नव्हतं आणि दुखत होतं म्हणून ती शांत बसली होती. आणि मग नंतर मग ते दिल्यावर तिने स्वतःहूनच सांगितलं की आज बऱ्याच प्रमाणात दुखायचं राहिलेलं आहे, थोडंसंच बाकी आहे, असं तिने स्वतःहून सांगितलं. हा एक अनुभव माझ्यासाठी म्हणजे माझ्या स्वतःत बदल आणि ते एक आईचा अनुभव झाला छानपैकी. रेकीने साथ दिली मला, म्हणजे स्वतःला वाटतंय की खरंच ब्रह्मांडीय शक्तीशी जुळवून आणि आपण खरंच एक जादू करू शकतो असं असं. आणि असं म्हणजे स्व-, दुसऱ्यांना, दुसऱ्यांना आपण सपोर्ट करू शकतो, ही भावना जास्त जागृत झाली.
येस.
आपण आधी पण करत होतो, पण आता असं वाटतंय की खरंच म्हणजे कुठली तरी शक्ती वापरून आपण, कुठली म्हणजे ब्रह्मांडीय शक्ती वापरून अ, लोकांना आणि आपण स्वतःला खुश ठेवू शकतो जेवढं शक्य होईल तेवढं.
नक्की.
त्याच्यामुळे तुमचे धन्यवाद <chuckles> आणि ब्रह्मांडीय ऊर्जेचे धन्यवाद.
येस. आणि ना सुदर्शना, अ, बोला बोला बोला.
आणि अजून हा अजून मॅडम खूप प्रगती करायची आहे, म्हणजे आध्यात्मिकरित्या असं, असं वाटतं अजून खूप कमी आहे आपल्यामध्ये.
अजून तर हायेस्ट ठेवलाय ना, सेकंड डिग्री म्हणजे काय, अजून सुरुवातच आहे हो ना.
हा. हा. हो.
अजून पुढे भरपूर प्रवास राहिला आहे. अ, एक गंमत अशी की बघा सुदर्शना, कोणीतरी माझ्यावर चढते एवढं माझ्याकडे काहीतरी आहे याकरता सुद्धा मी कृतज्ञ असावं, हो ना.
हो, खरंच आहे.
त्या ब्रह्मांडी ऊर्जेचे कृतज्ञ मानूया की माझ्यावर कोणीतरी चढू शकते किंवा अशी परिस्थिती आहे की माझ्याकडे काहीतरी छान आहे, हो ना.
<chuckles>
आपण फक्त धन्यवाद मानूया बस. आणि नक्कीच बाकी सर्वांचं सुद्धा थोडं थोडं फीडबॅक घेणार आहे, पण पुढच्या रेकॉर्डिंग मध्ये.
बस, बस, बस.
ओके.
हम्म, चालेल
<laughs> माहितीये मला सगळ्यांना बोलायची इच्छा आहे, पण वेळेचं पण बंधन आहे की नाही आपल्याकडे. तर
मॅडम थोडस एकच गोष्ट, सकाळी तुम्ही आहे ना स्वप्नात पण आला होता माझ्या आणि नवीन घरी पण आला होता. एक मिनिट बेडवर पण बसला, एकच मिनिट, वेळच नाहीये तुम्हाला. आणि तुम्ही बोलताय ऑप्शन ए आणि बी चूज कर. आता कशाबद्दल त्याच्या सकाळपासून तोच विचार करते मी. मला माहिती नाही आता कुठलं आहे. शक्य होईल तेवढं बी चूज कर. आता मला काहीच माहिती नाही. तुम्ही एका मिनिटात गेला पण घरून. मला फील झालं की बाबा चला घरी तर आले माझ्या.
खरं ना, तर सुदर्शना हा तुमचाच हायर सेल्फ, तुमच्याच उच्चतर आत्मा तुम्हाला कुठेतरी माझ्या रूपामध्ये दिसला.
हा हा हा
तुमच्याच हायर सेल्फनी तुम्हाला गाईड केलं, इंट्युशन दिलं की तुम्हाला काहीतरी निवडायचं आहे, तर त्यामधला ए आणि बी मधला दुस कदाचित तू पहिला किंवा दुसरा पर्याय निवड. येईल तुमच्या लाईफमध्ये अशी काहीतरी घटना की मला काय निवडायचं आहे, तर नक्कीच तुम्हाला समजेल.
घटना.
हे आपले इंट्युशन्स असतात. जेव्हा आपण ऊर्जेसोबत जोडतो तेव्हा हळूहळू आपल्याला या सगळ्या गोष्टींची उकल व्हायला लागते. ओके, <laughs>
चालेल, धन्यवाद. Thank you.
thank you thank you thank you thank you all of you. आत्मा नमस्ते.
आत्मा.